हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर हा व्लॉग जुना आहे आणि आता भरपूर सारे जुने व्लॉग मी शूट करून ठेवलेले आहेत, जे मला दिवाळीच्या फेजमध्ये एडिट करून पोस्ट करायला जमलेच नाही. पण हरकत नाही, तुम्ही ते सुद्धा खूप छान आणि मनापासून बघता, त्याबद्दल धन्यवाद. चला मग, हा ॲक्च्युली आहे नवरात्रीपासूनचे व्लॉग आहेत, काही थोडेफार मी शूट केले, थोडेफार राहिले. तर त्यामध्ये मी एक घागऱ्याचा क्लास घेतला होता की जो कळीवाला घागरा होता. आणि आता तो क्लास म्हणजे आजचा डे 1 होता, 2च दिवसाचा क्लास होता, फक्त घागरा घेतला होता त्यामध्ये. तर डे 1मध्ये मी शिकवलं होतं आज कटिंग आणि क्लास पूर्ण झाला. त्यानंतर लक्षात आलं की आता व्लॉग शूट करायला पाहिजे. तर माझं स्वतःचं घागऱ्याचं कटिंग झाल्यानंतर बरंच फॅब्रिक शिल्लक राहिलं होतं. 5 मीटर फॅब्रिक आणलं होतं, पण हा बऱ्यापैकी 52चा होता. मग त्यामधून बरंच फॅब्रिक राहिलं होतं. म्हटलं हे फॅब्रिक तसंही वेस्ट जाणार आहे, तर त्यामध्ये मी माझ्या मैत्रिणीच्या मुलीसाठी छोट्या साईजचा घागरा बनवला. तर हे पाहू शकता तुम्ही, हे माझ्या घागऱ्यासाठी मी कळ्या केलेल्या आहेत तयार. तर टोटल अशा 12 कळ्या होत्या, पुढे 6 आणि पाठीमागे 6 असं हे कटिंग करून ठेवलेलं आहे. फायनल लुक तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये शेवटी बघायला मिळेल, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि याची शिलाई वगैरे किती घ्यायची हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगते. तर यामध्ये बरंच फॅब्रिक उरलं होतं, अस्तरही उरलं होतं. तर त्यामध्ये एक मी छोट्या साईजचा छान असा घागरा कट केला आणि तो तुम्ही इंस्टाग्रामला पाहिलाच असेल. तर अशा प्रकारे माझा हातचा क्लास वगैरे झाला. त्यानंतर जेवण वगैरे आटोपलं आणि मी जरा थोडंसं सॉर्ट आउट करत होते की बघूयात की घेर कशा पद्धतीने येतोय. अल्टरनेट मी हे स्टिच करून ठेवलं. मी स्टुडंटला तसं सांगितलं होतं की मी हे स्टिच करून ठेवेल, कारण क्लासमध्ये ह्यासाठी खूप वेळ जातो. कारण हे स्टिच करणं काय फार मोठं डिफिकल्ट नसतं. कटिंग आणि मेन काही टेक्निक्स ज्या असतात त्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. तर हे स्टिच केल्यानंतर मग मी असा हा घेर छान असा लावून चेक केला की अरे बापरे, खरंच खूप मोठा घेर तयार झाला आहे आणि मलाच खूप छान वाटलं. त्यानंतर ओम म्हटलं, आई थांब, मी अशा पद्धतीने हा गोळा करतो. तर सो त्यांनी हा असा फटाफट छान असा गोळा करून घेतला घागरा. आणि असा होता माझा हा आजचा दिवस. आणि हे एक जे टूल आहे स्टिच ओपनर, हे कुठे फिरत होतं माहीत नाही घरात, आणि ते नशीब सापडलं, नाही तर कोणाला तरी नक्कीच टोचलं असतं. बिचारं आलं माझ्या हातामध्ये. तुम्ही पाहू शकता आता जवळजवळ वाजलेले आहेत 10 आणि आता आमची झालेली आहे झोपायची तयारी. ॲक्च्युली हां, पण त्याबरोबरच मी आज एक ब्लाऊज कट केला होता. <coughs> म्हटलं त्याची थोडीशी तयारी करून ठेवावी. कटिंग करून ठेवला होता, कारण हा ब्लाऊज मला उद्या द्यायचा होता आणि याचं शूटही होतं. जेव्हा शूट असतं ब्लाऊजचं तेव्हा खूप वेळ जातो, म्हणून म्हटलं आज थोडासा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून ठेवावा, कारण दुसऱ्या दिवशी मॉर्निंगपासूनच क्लासेस सुरू होतात, जसं की आरीवर्क आणि घागऱ्याचा क्लास, अजून एक क्लास सुरू होता बेसिक ब्लाऊजचा. सो असे क्लासेस असले की खूप जास्त वेळ जातो, अगदी 12 वाजल्यापासून 5-6 वाजेपर्यंत.
त्यामुळे या ब्लाऊजचं मग मी थोडंसं प्रिपरेशन कटिंग करून आणि ब्लाऊज फ्रंट पार्ट वगैरे असं सगळं तयार करून ठेवलं, जेणेकरून बॅक पार्ट शूट केला की ब्लाऊज अटॅच करायचा, हुक लावायचा आणि कस्टमरला द्यायचा. तर दुसऱ्या दिवशी पाहू शकता तुम्ही, मी आरीवर्कचा क्लास काही शूट नाही केला. तसंच मग इथे बघा घागऱ्याचा क्लास हा सुरू आहे. इथे अशा प्रकारे असतो, लाईट्स, कॅमेरा आणि मग इकडे ॲक्शन सुरू असतात माझ्या. सो आज हा घागरा मला पूर्ण करून स्टुडंटला त्याचं फायनल लुक दाखवायचं होतं. तर अशा पद्धतीने असं प्रॉपर असा घागरा वगैरे फायनल पूर्ण तयार झाला. शेवटी याला जे दोरी आपण लावतो त्याला छान असं पोटली चे मी लटकन्स हँगिंग इथे बनवलेले आहेत. आणि हो, ज्यांना हा घागरा घ्यायचा म्हणजे परचेस करायचा असेल किंवा कोर्स करायचा असेल तर रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्या ह्या क्लासची फी होती मला वाटते 599 का 699, एक्झॅक्टली आठवत नाही आहे, बट तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये जाऊन प्रॉपर सर्च करा तर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ स्वरूपात जो लाईव्ह क्लास झाला आहे as it is recorded video उलट जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतील लाईव्हपेक्षा. सो तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर नक्की जाऊन परचेस करा. आणि साधारणतः फक्त ह्या घागऱ्याची शिलाई 1000 ते 1500पर्यंत घेतली जाते विथ अस्तर. तर त्यामध्ये तुम्ही डबल अस्तर, सिंगल अस्तर, कसंही अस्तर वापरू शकता. कळीवाला घागरा म्हटलं तर 1000 ते 1500. तर यामध्ये तुम्ही डबल अस्तर लावणार असाल तर 1500पर्यंत घेऊ शकता. सिंगल अस्तर लावणार असाल तर 1000पर्यंत. आता डबल अस्तरमध्ये दोन प्रकार, तर ते कॉटन पण वापरू शकता, सॅटिन वापरू शकता, त्याबरोबर तुम्हाला तिथे can can वापरायचं असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. सो ब्रायडल, मिड ब्रायडल आणि सिम्पल वगैरे. तर असं मी तुम्हाला एक जेन्युअनली प्रॉपर असं एक रेंज सांगितली, 1000 ते 1500पर्यंत ओनली घागरा. ब्लाऊज असेल तर ब्लाऊजच्या अकॉर्डिंगली ब्लाऊजचे चार्जेस वाढतात. शिवाय आता काही जणी म्हणतील मॅडम आमच्याकडे एवढे कोणी चार्जेस देणार नाही. आता तुमच्या एरियावर ते डिपेंड करतं. मी तुम्हाला ॲज अ पुण्यामध्ये एवढे चार्जेस घेतले जातात ते चार्जेस मी तुम्हाला प्रॉपर सांगितले. आता हा सिम्पल घागरा आहे तर ह्या घागऱ्याची शिलाई मी साधारणतः 1000 रुपये घेतली आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा आपला फायनल लुक ह्या घागऱ्याचा तुम्ही पाहू शकता आणि खूप सुंदर झाला. तुम्ही जर का माझे रील्स वगैरे जर पाहिले असतील इंस्टाग्रामवरती तर एकदम प्रॉपर मी स्वतः रेडी होऊन छान अशी मी दांडिया खेळायला सुद्धा गेलेले होते हा घागरा घालून. आता साधं कॉमनली स्टुडंटला दाखवायचं होतं फायनल लुक इन्स्टंट, म्हणून मग मी जशी आहे त्याच लुकमध्ये मी त्यांना ते दाखवलेलं आहे. सो हाईट वगैरे सगळं तुम्ही मॅनेज करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी लाईव्ह पण आहे आणि रेकॉर्डेड व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये सुद्धा शूट होतं. अशा प्रकारे आपले हे क्लास घेतले जातात. त्यानंतर थोडंसं शूट करायचं, मला कसा दमच निघेना, त्यामुळे मी क्रॉप टॉप घातला आणि इथं आहे असं शूट केलेलं आहे. क्लास वगैरे आटोपला, थोडासा आराम केला आणि त्यानंतर मी हा काल जो ब्लाऊज तुम्ही पाहत होता तो ब्लाऊज मला पूर्ण करायचा होता, कारण आता अक्षरशः दिवाळीची गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. एक ब्राईड होती, त्या ब्राईडचं सुद्धा काम होतं की जिचा दिवाळी झाल्यानंतर लगेचच लग्न होतं. त्या ब्राईडचे 10-12 ब्लाऊज होते, अरिवर्कचे होते, बरंच खूप काम होतं. तुम्हाला पुढे सगळं काम बघायला मिळणार आहे. शिवाय पेपर पॅटर्नची मी ऑफरसुद्धा टाकली होती नवरात्रापासून, 10% ऑफ आपल्या रेग्युलर प्राईजवरती.
सो त्यामुळे पेपर पॅटर्नसुद्धा खूप जास्त बुकिंग होत होते. तर अशा प्रकारे बघा माझा हा ब्लाऊज पूर्णपणे तयार झालेला आहे. फ्रंट डीप बॅक boat neck होता आणि शेवटी याला मला बटन लावायचं होतं, ज्याचे काठाचे थोडेसे तुकडे उरले होते त्याचं बटन मला लावायचं होतं, तर ते मी हुकलूक करतानाच लावलेलं आहे. आणि आज ही कस्टमर ब्लाऊज घ्यायला येणार होती, सो तिचं हे दुसरं ग्रीन कलरचं मापाचं ब्लाऊज होतं, शूटही झालेलं आहे. आणि याचा बॅकनेकचा व्हिडिओ लवकरच आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती मी पोस्ट करणार आहे, कारण हा अक्षरशः तुम्हाला सांगते ह्या पॅटर्ननी धुमाकूळ घातलेला दिवाळीमध्ये खूप जास्त प्रकारे. हे जे टेम्पलचं डिझाईन आहे खूप फेमस झालं आणि माझ्याकडेच कस्टमरनी खूपदा म्हणजे एक ब्लाऊज पाहिला की तोच ब्लाऊज त्यांना तसाच रिपीट करायचा असतो. हे झाल्यानंतर मग मला उद्याच्या ब्लाऊज म्हणजे उद्यासाठी कुठले ब्लाऊज स्टिच करायचे त्यात कटिंग करायचे होते. तर त्यातल्या त्यात मम्मीचे ब्लाऊज होते 2 आणि तिचे ब्लाऊज खूप दिवसापासून पेंडिंग होते, 6-7 महिन्यापासून, आणि तिला ते नवरात्रामध्ये साड्या घालायच्या होत्या. सो तिचे ब्लाऊज मग घेतले मी आत्ता कटिंगला. सो तिचं जरा थोडंसं माप बदललं होतं, त्यामुळे मग मी पहिल्यांदा पेपरवरती कटिंग करून घेतलं. आणि इकडे ओम या धनश्रीच्या मॉडेलचं काय काय त्याचं वॅम्पायर आणि वगैरे वगैरे तिचं काय हाल करून ठेवले. प्लीज धनश्रीच्या <laughs> प्रोडक्टवाल्यांनी जर बघितलं नाही म्हणजे मिळवली, <laughs> त्याने तिचे इतके हाल केले होते, पूर्ण कटिंग केलं. त्यानंतर जे आपलं कटर असतं ना ते तिच्या तोंडातून बाहेर काढलं आणि म्हणे तिला बघ ना तू, तिचे 2च दात आहेत आणि ते किती हे इतके डेंजर, ते इतके वेगवेगळे प्रकार त्यांनी ते केले. नंतर मलाच वाईट वाटलं, म्हटलं दे ठेवून. तर अशा प्रकारे बघा मम्मीच्या ब्लाऊजचं कटिंग इथे केलेलं आहे. तिचा जो पाठीमागचा गळा आहे तो 7.5 इंच असतो, पुढचा गळासुद्धा 6 इंच, म्हणजे पाठीचा आणि पुढच्या फारसा फरक नसतो. तर इथे तुम्हाला दाखवते मी शोल्डर तिचा 6 इंच घेतला आहे आणि मुंडासुद्धा मी इथे जवळजवळ 6 इंच घेतलेला आहे. आणि बऱ्याचदा जेव्हा पाठीचा आणि पुढचा नेक सेम असतो तेव्हा ब्लाऊजमध्ये थोडंसं लूजिंग द्यावं लागतं. तर तिची छाती जी आहे ती 38 आहे, तर मग मी तिची छाती जी आहे ती 39 इंच घेतलेली आहे. तर अशा प्रकारे थोडेसे काही बदल करावे लागतात, तर असे बदल करून मी तिचं कटिंग करून ठेवलेलं आहे आणि ही ब्लाऊज मी उद्या पूर्ण करणार आहे. तो असा होते माझे आजचे हे 2 दिवस, म्हणजे कालचा अर्धा दिवस आणि आजचा पूर्ण दिवस अशा प्रकारे माझा गेलेला आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला ते. चला भेटूया उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.